कनिष्ठ महाविद्यालयामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेले जे विद्यार्थी आहेत आणि तसंच आपले माध्यमिक विद्यालयांचे जे मुख्याध्यापक आहेत त्यांचा आपण सत्कार समारंभ इथं आयोजित केलेला आहे.
सर, सर्व सातही विद्यालयांचा मा शंभर टक्के निकाल झालेला आहे, सांगा तुम्ही.
हो, घेणार की आहे नाही, घेतो ना.
याचं जे शिक्षकांचं असेल तो नंतर विद्यार्थी.
तर सुरुवातीला इयत्ता दहावीमध्ये जे त्या त्या हायस्कूलमध्ये प्रथम आलेले जे विद्यार्थी आहेत त्यांचं मी नाव घेईन, त्यांनी पटकन पुढं यायचं आहे. आणि मी आप आदरणीय व्यासपीठांना, आदरणीय प्रमुख अतिथी आणि दादांना विनंती करतो की त्यांनी या विद्यार्थ्यांचा सत्कार करावा. सुरुवातीला कुमारी मोनिका नानासो टिंगरे या विद्यार्थिनीनं माध्यमिक विद्यालय खानापूर इयत्ता दहावीमध्ये ब्याण्णव टक्के मार्क्स मिळवून प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये तिचं स्वागत करूया. तिचं स तिला मी पुढं आमंत्रित करतो. ही विद्यार्थिनी आपल्या सातही हायस्कूलमध्ये सर्वप्रथम आलेली आहे. आपली जी सातही माध्यमिक विद्यालये आहेत त्याच्यामध्ये ती सर्वप्रथम आलेली आहे. ऋषी, पालकांना येऊ द्या जरा. पालकांना मी विनंती करतो त्यांनी पटकन यावं. कुमारी मोनिका नानासो टिंगरे हिचा सत्कार होतोय. यानंतर कुमारी कादंबरी चंद्रकांत पवार, पटकन ये बाळा. कुमारी कादंबरी चंद्रकांत पवार ही विद्यार्थिनी अरविंद पवार पाटील माध्यमिक विद्यालय वेळे या हायस्कूलमध्ये इयत्ता दहावीमध्ये कुमारी कादंबरी चंद्रकांत पवार अरविंद पवार पाटील माध्यमिक विद्यालय वेळे इयत्ता दहावीमध्ये एक्क्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून ही विद्यार्थिनी प्रथम आलेली आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवाव्या, मुलांना थोडंसं प्रोत्साहन मिळतं. कुमारी कादंबरी चंद्रकांत पवार. यानंतर कुमारी दिशा संजय सुतार, कुमारी दिशा संजय सुतार, पालकांनीही याबरोबर. कुमारी दिशा संजय सुतार माध्यमिक विद्यालय शिरगाव, कुमारी दिशा संजय सुतार माध्यमिक विद्यालय शिरगाव इयत्ता दहावीमध्ये या विद्यार्थिनीनं एक्क्याण्णव टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. कुमारी दिशा संजय सुतार, आपल्या जनता शिक्षण संस्थेतर्फे तिचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. कुमारी सृष्टी सचिन जाधव, कुमारी सृष्टी सचिन जाधव, पालकांनी या.
कुमारी सृष्टी सचिन जाधव ही विद्यार्थिनी लक्ष्मीबाई वीर माध्यमिक विद्यालय कवठे शेंदूरजणे इयत्ता दहावीमध्ये अठ्ठ्याऐंशी टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांकानं उत्तीर्ण झालेली आहे. आपल्या जनता शिक्षण संस्थेतर्फे तिचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. कुमारी सृष्टी सचिन जाधव. कुमारी श्वेता संतोष पिसाळ. कुमारी श्वेता संतोष पिसाळ. कुमारी श्वेता संतोष पिसाळ, न्यू इंग्लिश स्कूल व्याजवाडी या हायस्कूलची ही विद्यार्थिनी इयत्ता दहावीमध्ये शहाऐंशी पॉईंट वीस टक्के गुण मिळवून प्रथम आलेली आहे. आपण तिचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करूया. सर्वांनी जरा टाळ्या वाजवा, विद्यार्थ्यांना तेवढंच मोटिवेशन मिळतं. कुमार वेदांत संतोष काळंगे. कुमार वेदांत संतोष काळंगे. कुमार वेदांत संतोष काळंगे हा विद्यार्थी माध्यमिक विद्यालय गोवेदिगर या शाळेचा विद्यार्थी इयत्ता दहावीमध्ये पंच्याऐंशी पॉईंट साठ टक्के गुण मिळवून त्या विद्यालयामध्ये प्रथम आलेला आहे. आपल्या जनता शिक्षण संस्थेतर्फे त्याचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. कुमार वेदांत संतोष काळंगे, माध्यमिक विद्यालय गोवेदिगर. कुमारी संपदा भरत कोंढाळकर. कुमारी संपदा भरत कोंढाळकर. यानंतर कुमारी संपदा भरत कोंढाळकर या विद्यार्थिनीला मी आमंत्रित करतो. न्यू इंग्लिश स्कूल धावडी या माध्यमिक विद्यालयाची विद्यार्थिनी इयत्ता दहावीमध्ये एकोणऐंशी पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून प्रथम आलेली आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून तिला प्रोत्साहित करूया. कुमारी संपदा भरत कोंडाळकर, न्यू इंग्लिश स्कूल धावडी, आपल्या संस्थेतर्फे तिचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. कुमारी मानकुंबरे स्नेहल संतोष. कुमारी मानकुंबरे स्नेहल संतोष. पालक आले असतील तरी पालकांनीही या. कुमारी मानकुंबरे स्नेहल संतोष ही इयत्ता बारावी विज्ञान शाखेची विद्यार्थिनी किसनवीर कनिष्ठ महाविद्यालय वाई, इयत्ता बारावीमध्ये या विद्यार्थिनीनं सत्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के गुण मिळून प्रथम क्रमांक मिळवला. आपल्या महाविद्यालयातर्फे आणि संस्थेतर्फे तिचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. मानकुमरे स्नेहल संतोष. कुमारी अर्पिता अमित जोशी. कुमारी अर्पिता अमित जोशी पालक आलेले आहेत. कुमारी अर्पिता अमित जोशी ही विद्यार्थिनी इयत्ता बारावी वाणिज्य शाखा किसनवीर कनिष्ठ महाविद्यालय वाई एक्क्याण्णव पॉईंट सतरा टक्के गुण मिळवून ह्या विद्यार्थिनीनं कॉमर्स शाखेमध्ये प्रथम क्रमांक मिळवला. तिचे पालक हा तिचा सत्कार स्वीकारत आहे. अर्पिताचं हार्दिक अभिनंदन. कुमारी सायुरी उमेश सनस. कुमारी सायुरी उमेश सनस या विद्यार्थिनीला इयत्ता दहावीला सुद्धा ब्याण्णव का त्र्याण्णव टक्के गुण मिळवले होते, तरी देखील तिनं आर्ट्स साईडला प्रवेश घेऊन आत्ता आपल्या किसनवीर कनिष्ठ महाविद्यालयामध्ये कला शाखेमध्ये ब्याण्णव टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. या विद्यार्थिनीला लॉ करायचं आहे, पुढं वकील होणार आहे ती, आणि त्यासाठी तिनं कला शाखेची निवड केली. सायुरीचं आपल्या जनता शिक्षण संस्थेतर्फे हार्दिक अभिनंदन. कुमारी सायुरी उमेश सनस. शिक्षकांचं पण घेऊन लागले सर, शिक्षकांचं पण लागलेच घेऊन दादा नंतर घेऊया.
धन्यवाद sir.
Thank you very much.
धन्यवाद. आशावादी अथवा निराशावादी न होता प्रयत्नवादी बना. एका वर्षात दोनशे पुस्तकं वाचन करणारे.